नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. Mahabaleshwar येथील त्रेपन्न बोटमन कम मजूर यांचे सुरू असलेले साखळी उपोषण स्थगित करण्यात आले असून मंत्री मकरंद पाटील व मंत्री शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देत कामावर परत रुजू होण्याचे निर्देश देण्यात आल्यानंतर बोटमन कामगारांचे हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. परंतु हा लढा चालू ठेवणार असून दिलेली आश्वासने पूर्ण न झाल्यास अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेकडून दिलेला आहे. या आंदोलनास पाठिंबा देणाऱ्या सामाजिक संघटना, पत्रकार बांधव तसेच नागरिकांचे संघटनेच्या माध्यमातून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. घटस्थापनेच्या मुहूर्तावर पूजनासाठी वापरल्या जाणाऱ्या घटावर संदीप डाकवे यांनी साडेतीन शक्तिपीठे रेखाटून देवीच्या चरणी आपली सेवा रुजू केली असून देवी भागवतामध्ये एकशे आठ पीठांमधील देवतांचा उल्लेख आहे. यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी उर्फ अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता हे तीन पीठे आणि वणीची सप्तशृंगी हे अर्धे असे साडेतीन शक्तिपीठे आहेत. या साडेतीन शक्तिपीठांची संदीप डाकवे यांनी दहा सेमी उंच आणि बारा सेमी रुंदी असलेल्या घाटावर प्रत्येकी आठ सेमी आणि पाच सेमी आकारामध्ये अप्रतिम देवीची चित्रे रेखाटली आहेत. अतिशय प्रमाणबद्ध आणि आकर्षक पद्धतीने रेखाटलेली चित्रे सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. सोशल मीडियावर टाकलं म्हणजे झालं अशी समजूत करून घेतलेला फार्मिंग ज्वेलरी शॉपवाल्याला सोमवारी आपलीच आयडिया अंगलट झाली. इन्स्टा फॉलो, स्टोरी टाका आणि पन्नास लोकांनी ती पाहिल्याचा स्क्रीनशॉट दाखवा आणि मग मिळवा मोफत गिफ्ट अशी भारी स्कीम जाहीर केली होती. गिफ्ट काय तर एक ग्रॅम आपट्याचं पान आणि एक ग्रॅम फार्मिंग गंठण. आता मोफत मिळणार म्हटल्यावर काय, महिलांचा ओघ उसळला. दुकानासमोर अक्षरशः झुंबड झाली. पहिल्यांदा येणाऱ्याला गिफ्ट असं लिहिलं होतं, पण हेच पहिले येणारे थेट शंभरात पोचले. गर्दी बघून दुकानदाराचा धीर सुटला आणि तो थेट ऑफलाईन झाला. महिलांनी आक्रमक सूर धरताच पोलिसांनी पाचारण करावे लागले. दुपारपर्यंत गिफ्ट मिळणार का मिळणार नाही या प्रश्नाभोवती तुफान कालवा सुरूच होता. शेवटी गिफ्ट तर काही मिळालंच नाही, पण शहरात चर्चेचा विषय नक्कीच मिळाला. आता काय करायचं, झुकती है दुनिया तो झुकाने वाला चाहिए. इथे पण मात्र दुकानदारच गायब झाल्याने महिलांना काहीच उरलं नाही. फक्त साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या सत्कार कार्यक्रमात गंभीर वातावरणाऐवजी हलकाफुलका माहोल तयार झाला, कारण व्यासपीठावरच दोन्ही पालकमंत्र्यांमध्ये रंगला भन्नाट संवाद. लातूरचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले भाषण करत असतानाच साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई व्यासपीठावर दाखल झाले. राजेंनी लगेच सुरुवात केली, साहित्य संमेलन पालकांचे हात लागल्याशिवाय चांगलं होणार नाही. माझ्याकडे बांधकाम मोठं खातं आहे, पण आधी देणी आहेत, त्यामुळे संमेलनाला तुम्ही हात दिला तर बरं होईल. इतक्यात राजेंनी कोपरखळी मारली. राजे पाटणचे आमदार असले तरी राहतात साताऱ्यातच. त्यावर शंभूराज देसाई हसत म्हणाले, तुमच्या संमतीनेच राहतो. शिवेंद्रसिंहराजे पुढे म्हणाले, शिक्षणही साताऱ्यात झालंय तुमचं. माझ्यापेक्षा दोन चार वर्ष पुढे होता. एक एक गोष्ट लक्षात आहे.
साताऱ्यात नवरात्रोत्सवाचा जल्लोष सुरू असून देवभक्तीचा माहोल आणि भक्तांची अभूतपूर्व गर्दी यामुळे संपूर्ण शहर उत्साही रंगात न्हावून निघालं आहे. आईसाहेब प्रतापसिंह मंडळात आज सकाळी पार पडलेल्या काकड आरतीला भक्तांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोलताशांच्या गजरात, शंखनादात आणि देवी जय जयकारात वातावरण अक्षरशः दुमदुमून गेलं. पहाटेपासूनच भक्तांची गर्दी मंडप परिसरात होऊ लागली. सकाळी आरतीवेळी महिलांपासून लहान मुलं, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनीच मोठ्या श्रद्धेनं सहभाग घेतला. काहींनी नवस केले तर काहींनी आरतीचा पुण्यलाभ घेत खास क्षण अनुभवला. मंडळाच्या वतीनं उत्तम व्यवस्थेची तयारी करण्यात आली होती. आरतीनंतर भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आलं. त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत परिसरात उत्साही आणि धार्मिक वातावरण पाहायला मिळालं. आईसाहेब प्रतापसिंह मंडळाची ही काकड आरती नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वाची शोभा वाढवणारी ठरली आहे. भक्तीचा माहोल, ढोलताशांचा गजर आणि जय जयकारांनी साताऱ्यातील नवरात्र उत्सव आज अधिकच मंगलमय झालेला आहे. महाराष्ट्र कराटे असोसिएशन संलग्न Maharashtra Olympic Association, All India Karate Federation यांच्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे शेहेचाळीसव्या ज्युनियर कॅडेट व सब ज्युनियर महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये राजधानी कराटे असोसिएशन व Traditional and Sports Karate Organisation Satara या जिल्ह्यातील प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी अरमान लालसाहेब मुलानी व मेघराज सचिन नलवडे यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला व सुवर्णपदक प्राप्त केले. या यशामुळे त्यांची ऑल इंडिया कराटे फेडरेशन यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली असल्याची माहिती लालासाहेब मुलानी यांनी आज सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता दिली असून दरम्यान मेघराज व अरमान यांचे संपूर्ण सातारा जिल्ह्यातून क्रीडाप्रेमींनी अभिनंदन केले आहे. प्रभारी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सातारा अध्यक्ष ए एम शेटे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा न्यायालय सातारा प्रवेशद्वार आवार येथे मध्यस्थी जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सातारा कार्यालयामार्फत मध्यस्थी विषयक पटनाट्य व्हिडिओ सादर करण्यात आले. कार्यक्रमामध्ये सर्व उपस्थितांचे स्वागत ॲडव्होकेट नीता फडतरे यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यशस्वी करण्यासाठी हे अभियान म्हणून नव्हे तर चळवळ म्हणून त्याच्याकडे पाहून गावोगावी जाऊन समाजातील प्रत्येक घटकाचा त्यामध्ये समावेश करा, यासाठी सर्वांनी कामाला लागले तरच गावे समृद्ध होतील. महाराष्ट्रातील ज्या ग्रामपंचायतीची थकीत घरपट्टी एकरकमी पूर्ण भरली जाईल त्या ग्रामपंचायतींना पन्नास टक्के घरपट्टी माफ करण्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. श्री क्षेत्र गोंदवले येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या सुरुवाती प्रसंगी ते बोलत होते. सातारा जिल्हा पोलीस दलांतर्गत पाचगणी पोलीस ठाण्याच्या संकल्पनेतून निर्भया पथक या उपक्रमाअंतर्गत महिला सुरक्षेसाठी मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे.
हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता Saint Peter school hall, Panchgani येथे होणार आहे. या व्याख्यानात महिला सुरक्षेसंदर्भातील उपाययोजना व उपयुक्त माहिती दिली जाणार असून महिलांनी आपले हक्क, स्वसंरक्षण तसेच उपलब्ध कायदेशीर मदत याबाबत सजग राहावे हा उद्देश आहे. या व्याख्यानाचे उद्घाटन सातारा जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून पहिली महिला ॲक्शन डायरेक्टर व अभिनेत्री श्रीमती शैला कुलकर्णी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महिला सुरक्षेसाठी पोलीस विभाग सातत्याने उपक्रम राबवत असून नागरिकांचा सहभाग व जागृती वाढवणे हेच या कार्यक्रमामागचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे पाचगणी पोलिसांनी सांगितले आहे. शेतकरी बचाव, शेतकरी वाचवा अशा घोषणांनी आज संपूर्ण फलटण शहर दणाणून गेले. रयत क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी निवेदन देखील सादर करण्यात आलं. माजी कृषी राज्यमंत्री व रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चाच्या शेवटी तहसीलदार यांना सर्व मागण्यांचे निवेदन देण्यात आले. फलटणमध्ये झालेल्या या आंदोलनात्मक मोर्चामुळे परिसरात मोठी उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण होते. शेतकरी वर्गाच्या न्याय मागण्यांना शासनाने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. कृष्णानगर येथील पाटबंधारे विभागाच्या अधीक्षकाच्या घरातील दागिन्यांवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला असून सचिन हनुमंत सूर्यवंशी असं त्या अभियंत्याचं नाव असून अज्ञात चोरट्याविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.